राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाकातील मऊसूत तिळाचे लाडू बनवण्याची सर्वात सोपी पद्धत पाहणार आहोत. या पद्धतीने जर लाडू केले तर हाताला चटका लागत नाही, मिश्रण थोडं थंड झाले तरीसुद्धा लाडू छान वळता येतात. तुम्ही पहिल्यांदा जरी लाडू करत असणार तरीसुद्धा लाडू एकदम परफेक्ट होणार. हे लाडू महिनाभर टिकतात आणि बनवायला खरंच खूप सोपे आहे आणि खायला तर मस्तच आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी छोट्या छोट्या टिप्स आपल्याला सांगितलेल्या आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. तर तिळगुळचे लाडू बनवण्यासाठी इथे मी साडेतीनशे ग्राम बिना पॉलिशची तीळ घेतलेली आहे. मेजरमेंट कपने मोजून दोन कप तीळ आहे. दीडशे ग्राम शेंगदाणे आहे, म्हणजे एक कप भरून शेंगदाणे घेतले आहे. अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. गूळ मी किसणीवर किसून घेतला आहे. तुम्ही सुरीने बारीक केला तरी चालेल. मोजले असता सव्वा दोन ते अडीच कप भरून गूळ आहे. सगळ्यात आधी आपण तीळ भाजून घेऊ. त्यासाठी गॅसवरती जाड बुडाची कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया तीळ आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत सतत चाळ देत तीळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. तीळ आपले छान जेवढे खमंग भाजले जातील तेवढेच लाडू आपले छान होतात. तडतड आवाज यायला लागला की समजावे की आपले तीळ भाजत आलेले आहे. आवाज आल्यानंतर दोन मिनिटं अजून आपण तीळ परतून घेणार आहोत. त्यामुळे तीळ छान आतपर्यंत खमंग भाजल्या जाते. भाजल्याचा छान खमंग वास येत आहे आणि तीळ भाजल्यामुळे किंचित फुलले आहे. गॅस बंद करून भाजलेले तीळ आपण एका ताटात काढून घेऊ. आता याच कढईत आपण शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे पण लो फ्लेमवरती आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे जितके छान भाजल्या जातील लाडूची चव तितकीच छान लागते. शेंगदाणे मंद आचेवरती छान खरपूस भाजून झालेले आहे. भाजलेले शेंगदाणे आपण ताटात काढून घेऊ. तीळ संपूर्णपणे थंड झालेले आहे. शेंगदाणे थंड झाल्यानंतर सालं काढून घेतलेले आहे आणि बऱ्यापैकी आपल्याला अशा प्रकारे हे दोन भाग करून घ्यायचे शेंगदाण्यांचे. आता यातले आपण अर्धे शेंगदाणे असेच राहू देऊ आणि अर्धे मिक्सरच्या भांड्यात घेऊ. तिळचे आपण दोन भाग असेच ठेवू आणि एक भाग आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊ. थोडी तीळ कमी किंवा जास्त झाली तर फारसा फरक पडत नाही, पण खूप जास्त तीळ हे नको. आपल्याला दोन भाग शिल्लक ठेवायचे आणि एक भाग मिक्सरच्या भांड्यात घेऊन फिरवून घेऊ. शेंगदाण्याचे आणि तीळचं प्रमाण आपल्याला हेच घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेऊ.
हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे बारीक फिरवून घ्यायचं आहे आणि उरलेले तीळ आणि शेंगदाणे आपण एकत्र करून घेऊ. आता लाडूसाठी पाक तयार करायचा आहे. गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया एक चमचा साजूक तूप. तूप मेल्ट झालं आहे. यामध्ये घालूया गूळ. तीळ आणि शेंगदाणे वजनी प्रमाण किंवा तुम्ही वाट्यांचं प्रमाण घेतलं असणार, जितकं असणार तितक्याच प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर गूळ आपल्याला साधाच घ्यायचा आहे, चिक्कीचा नाही घ्यायचा आहे आणि चुकूनसुद्धा आपल्याला गुळाची पावडर नाही वापरायची लाडू करताना. यामध्ये दोन टेबलस्पून इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम लो आणि आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण जर मोठी केली तर गूळ पटकन जळतो आणि पाक कडक होण्याची शक्यता असते. या गुळाचा पाक तयार करायला फारसा वेळ लागत नाही. तर साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये गूळ पूर्ण विरघळला आहे. आता आपण पाक तयार करून घेऊ. या लाडूसाठी पाक जरी एकदम परफेक्ट नाही झाला तरीसुद्धा लाडू खूप छान होतात, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायची जरूरत नाही. तुम्ही बघू शकता पाकवरती फेस यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करू आणि पाक चेक करून घेऊ परफेक्ट झाला आहे किंवा नाही. त्यासाठी एक छोट्याशा बोलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाकाचे आपण दोन ते तीन थेंब घालून, जर थेंब पाण्यामध्ये विरघळत नसेल आणि या प्रकारे गोळी जेलीसारखी बनत असेल तर पाक एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. पाक जर जास्त शिजला तर लाडू कडक होतात. गॅस बंद करूया. एक चमचा वेलची पूड घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये तीळ आणि शेंगदाणे आपण जे मिक्सरमधून बारीक केले होते ते घालू, मिक्स करून घेऊ. भाजलेल्या तिळांपैकी मी थोडीशी तीळ काढून घेतलेली आहे लाडवांवर लावण्यासाठी. भाजलेले तीळ आणि शेंगदाणे घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तीळ आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे लाडवाला बाइंडिंग खूप छान येते. हे जरी आत्ता आपल्याला सैल दिसत असणार, एक दोन एक मिनटं आपण गार करून आणि मग लाडू वळू. आपल्याला जर असं वाटत असणार मिश्रण खूप सैल झालेलं आहे तर तुम्ही गॅस चालू करून एक ते दीड मिनटं पुन्हा शिजवलं तर हे मिश्रण घट्ट होऊन जाईल. एक चमचा साजूक तूप घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे मिश्रण जरी थंड झालं तरी याचे लाडू खूप छान वळले जातात. आता आपण लाडू वळायला तयार करूया. त्यासाठी मी एका छोट्याशा भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. हाताला आपण किंचित पाणी लावू. मिश्रण आपल्याला हाताला सोसता येईल इतपत हे कोमट झालेलं आहे आणि आपण याचे पटापट लाडू वळून घेऊ. बघा, बाइंडिंग देखील किती छान आलेली आहे. तुम्ही हव्या त्या आकाराचा लहान मोठा लाडू वळू शकता. ही जी तीळ आहे यामध्ये आपण हा लाडू कोट करून घेऊ, म्हणजे हे दिसायला खूप छान दिसतात.
आणि पुन्हा व्यवस्थित प्रेस करून घेऊ, म्हणजे तीळ त्याच्यावरती व्यवस्थित चिटकेल. तयार लाडू आपण एका ताटात ठेवू.
अशाच प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊ. लाडूवर जरी आपण तीळ नाही कोट केले तरी देखील लाडू खूप छान चविष्ट लागतात.
किंवा तुम्ही हे लाडू असे जरी ठेवले ना तरी खूप छान दिसतात. मी काही लाडू असेच ठेवते आणि काहीवरती मी तिळचं कोटिंग करणार आहे.
तर आहे ना अगदी सोपी पद्धत. तुम्ही या नवीन प्रकारचे लाडू नक्की ट्राय करून बघा. लाडू जरी जास्त प्रमाणात बनवले तरी महिनाभर टिकतात. लाडू संपेपर्यंत मऊसूत राहतात. मिश्रण जर चुकून कोरडे झाले तर एक चमचा पाणी घालून थोडंसं गरम करून मग लाडू वळावे, पण सहसा असे होत नाही. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.